जातीवंत काजळी खिलार गाय आहे मित्रांनो. किती वेळाचे आहे आता?
ही दुसऱ्यांदा वेळ झाली.
बरं, किती गाभण किती दिवसाची आहे आता?
नऊ महिना, नववा महिना चालू झाला.
म्हणजे अजून एक महिना बाकी आहे म्हणायचं.
बाकी एक महिना बाकी आहे.
बरं, हिला वळू कुठला भरलेला आहे?
तिला आमचा दादा देशमुख परीत आहे.
बरं, देशमुखांचा वळू भरलेला आहे काजळी खिलार.
हा काजळ केला.
दुधाला कशी आहे गाय?
गाय दुधाला चांगले आहे, दोन अडीच लिटर दूध देते.
बरं, स्वभावाला कशी आहे?
हां, स्वभावाला चांगले आहे, काय गरीब शांत स्वभाव आहे.
शांत स्वभावाची आहे, मारत वगैरे नाही, धार काढायला काय अडचण?
काय काय दार काय अडचण नाही, काय सुद्धा अडचण.
बरं, किती वेळ मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी ही झाली की पंचेचाळीसपर्यंत झाली आहे.
बरं, मग शेवट सोडायची साठ सांगताय, पंचावन्न पण द्यायची.
आपण साठतोय साठ, आपण पंचावन्न, हां पंचावन्नला द्यायचं. हां, अशोक विष्णू शिंदे, राहणार कानापुरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सहा बावन्न चौऱ्याऐंशी.
मित्रांनो, काजळी खिलार गाय आहे, एक महिना वेळाला टाईम आहे, दुधालाही चांगले आहे आणि जातीवंत असल्यामुळे होणारी पायदाशी नक्कीच चांगली होणार आहे. आणि हिला जो वळू भरला आहे तो परिचय दादासाहेब देशमुख यांचा वळू भरलेला आहे, त्यामुळे होणारी पायदाशी नक्कीच चांगली होणार आहे. जर आपल्याला ही गाय हवी असेल तर सांगितलेल्या नंबरला कॉल करा.